आणि आणखी एक मोठी बातमी आहे, काँग्रेस पक्षाचे दोन आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वाटेवरती असल्याचं बोललं जात आहे. काल रात्री उशिरा काँग्रेसच्या दोन आमदारांनी एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतलेली आहे. हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. काँग्रेसचे हे दोनही आमदार पक्षाला रामराम ठोकणार आहेत का असाही सवाल या निमित्तानं विचारला जातोय. क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच ते पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत का असंही विचारलं जात आहे. त्यामुळे हे दोन आमदार आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटामध्ये प्रवेश करणार का हे पाहावं लागेल. काल रात्री उशिरा काँग्रेसच्या या दोन्ही आमदारांनी एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतलेली आहे. आणि हे फोटो सुद्धा आपण बघतोय, एक्सक्लुझिव्ह फोटो ABP माझाकडे. हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे दोन आमदार काँग्रेसचे आमदार, परंतु त्यांनी काल रात्री उशिरा एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतलेली आहे. आणि या भेटीचं कारण नेमकं काय, अनेक तर्कवितर्क विचारले जात आहेत. काँग्रेसचे हे दोनही आमदार काँग्रेस पक्षाला सोडणार आहेत का असं सुद्धा विचार केला जातोय. क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच ते पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत का अशी चर्चा सध्या सुरू आहे. राजू सोनावणे या संदर्भातले अपडेट देतील.
पाहतो आपण काँग्रेसच्या दोन आमदारांनी जे आहे रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली आहे. त्यामध्ये हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर ह्या दोन आमदारांनी जे आहे ती भेट घेतलेली आहे. खरं तर आपण पाहतोय की जे काही निवडणूक झालेली होती विधान परिषद, त्यामध्ये क्रॉस वोटिंगमध्ये यांच्यासुद्धा नावाची चर्चा होती आणि त्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाने जे आहे ती भूमिका घेतलेली होती का ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे त्या आमदारांना जे आहे ते पुन्हा तिकीट द्यायचं नाही, त्यांना तिकीट नाकारायचं अशा प्रकारची आहे ती भूमिका घेण्यात आलेली होती. आणि त्याचमुळे कुठेतरी हे दोन्ही आमदार जे आहे ते शिंदे गटामध्ये जाण्याच्या तयारीत आहे अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि त्यामुळेच काल दोघांचीही त्या ठिकाणी भेट झालेली आपल्याला पाहायला मिळते. रात्री उशिरा ही भेट झालेली आहे. मुख्यमंत्री रात्री 10 वाजता आले आणि 10 वाजल्यानंतर या दोन्ही आमदारांची आहे ते वर्षा निवासस्थानी खरं तर ही भेट घेतलेली आहे. एकूण पाहतो आपण का क्रॉस वोटिंग करणाऱ्यापैकी 5 नावं होती आणि 5 नावांपैकी 2 नावं जी आहे ती या दोन आमदारांची होती. त्यामुळे साहजिकच आहे हे दोन आमदार जे आहे ते शिंदे गटाच्या वाटेवरती असल्याचं बोललं जातंय. खरं तर आपण पाहतोय की जितेश अंतापूरकर जे आहे ते नांदेडमधून आहेत. आपण पाहतोय अशोक चव्हाण हे यांनी भाजपमध्ये गेल्यानंतर कुठेतरी त्यांच्या नावावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलेला होता. हिरामण खोसकर जे आहेत यांनी कुठेतरी क्रॉस वोटिंग केली अशा प्रकारची सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यांच्यावर सुद्धा काँग्रेस पक्ष कारवाई करणार आहे. आणि त्याच अनुषंगाने दोन्हीही आमदार जे आहे ते शिंदे गटाच्या वाटेवरती असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याच अनुषंगाने ही कालची भेट झाल्याची जी आहे ती माहिती समोर येते. अमोल,
राजू, आपण ज्या पद्धतीनं बघतोय की क्रॉस वोटिंगचा जो मुद्दा आला होता त्यानंतर काँग्रेस पक्षानं हे सुद्धा सांगितलं होतं की लवकरच या सगळ्या नेत्यांना ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेली आहे त्यांना पक्षातून काढून टाकण्यात येईल, परंतु आता जवळपास महिना होत आलाय, त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाहीये. कारवाई होण्याची भीती असेल म्हणून कदाचित हे दोन्ही आमदार या ठिकाणी भेटले असतील.
आपण पाहतोय की क्रॉस वोटिंग झाल्यानंतर जे आहे ते काँग्रेसच्या अनेक बैठका झालेल्या होत्या. त्यामध्ये आपण पाहतोय के.सी. वेणुगोपाल स्वतः मुंबईत आलेले होते, त्यांच्या उपस्थित सुद्धा बैठक पार पडलेली होती आणि आम्ही कारवाई जी करायची आहे ती केलेली आहे असं के.सी. वेणुगोपाल म्हटलेलं होतं. त्यानंतर दिल्लीत सुद्धा बैठका झालेल्या होत्या. राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्या उपस्थित बैठकीमध्ये त्यांनी कारवाईचे जे आहे ते संकेत दिले होते. त्यामुळे कुठेतरी ह्या आमदारांवरती जे आहे ते कारवाई होणार होती. मात्र प्रश्न असा आहे की जे मतदान झालं होतं ते गोपनीय मतदान होतं, त्यामुळे हे गोपनीय मतदानामध्ये नेमकं ह्या 5 आमदारांना कसं आयडेंटिफाय करायचं किंवा कुठल्या आधारावरती द्यायचं हा मुद्दा होता. त्यामुळे त्यांच्यावरती पक्षातून काढणं ही कारवाई तेवढी जी आहे ती सोपी नव्हती. मात्र कुठेतरी काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ज्या आमदारांवरती संशय होता त्या आमदारांच्या ज्या काय मतदान केलेली मतपत्रिका होती त्याच्यावरती आम्ही जे आहे ते काहीतरी मार्किंग केलेली होती आणि तेच आमदार जे आहे ते फुटले आल्याचं समजलेलं आहे. त्यामध्ये 5 आमदारांमध्ये ह्या 2 आमदारांची सुद्धा नावं होती. त्यामुळे साहजिकच आहे की पक्षातून काढणं आता तरी तेवढा मोठा प्रूफ किंवा तेवढी मोठी जे आहे ते एव्हिडन्स जे आहे ते पक्षाकडे नाही. मात्र कुठेतरी या पाचही आमदारांचे आहे ते तिकीट नाकारण्यात आल्याची जी आहे ती माहिती समोर आलेली होती.
बर
जर उद्या यांना पक्षातून काढला असता आणि हे सगळं प्रकरण जर कोर्टात गेलं असतं तर कोर्टामध्ये टिकू शकलं नसतं, कारण गोपनीय मतदान होतं. त्यामध्ये त्या आधारावरती.
बर बर राजू थोडंसं थांबवतोय, राजू थोडंसं थांबवतोय. काँग्रेस.